आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोह्यात भक्तीचा महापूर, विसर्जनाला भक्तांची अलोट गर्दी, अनेक मानाच्या गणपतींसह गणेश चतुर्दशीच्या बाप्पांचे विसर्जन. अवघ्या महाराष्ट्राचे लाडके दैवत असलेल्या गणरायाचे अनंत चतुर्दशीला रोह्यातील कुंडलिका नदीवर आणि अन्य परिसरात पाच सार्वजनिक गणपतींसह नऊशे अठ्ठ्याण्णव गणपतींचे विसर्जन पार पडले. पूजा, आरती आणि ढोल ताशांच्या गजरात बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकांना सुरुवात झाली. रोह्यात पारंपरिक ढोल ताशांच्या तालावर, लेझिमच्या झंकारात आणि गुलालाच्या उधळणीत श्रद्धाळू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वत्र गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषांचा उत्साह दाटून आला होता. दरम्यान विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गणपती विसर्जनासाठी नगरपालिकेतर्फे विसर्जन स्थळांवर सर्वत्र स्वच्छता, मदतीची चोख व्यवस्था, निर्माल्याचे वाहन आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. संध्याकाळी वाजत गाजत फुलांची उधळण, लेझिम, टाळ मृदुंग, ढोलक, ताशा आणि काही ठिकाणी बेंजोच्या गजरात नृत्य आणि ताल धरीत गणपती विसर्जनाच्या दिशेने जात होते. नदीकडे जाणाऱ्या सर्व मार्गांवर आणि विसर्जन स्थळावर गर्दी उसळली होती. रोह्याचा प्रसिद्ध एक गाव एक सार्वजनिक गणपती जय गणेश मंडळाचा भुवनेश्वरचा राजा, शहरातील शेडगे बंधू, साळवी बंधू आदींसह आळी आळींतील विसर्जनासाठी निघालेल्या बाप्पांना पाहण्यासाठी शहरातील मुख्य हमरस्त्यावर जनसमुदाय लोटला होता.
संध्याकाळी पावसाने थोडी उसंत घेतल्याने यंदा विसर्जनात कुठलेही विघ्न आले नाही. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी रोह्याच्या एक गाव एक सार्वजनिक गणपतीचे आणि शेडगे परिवाराच्या बाप्पांचे दर्शन घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रोह्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनीही विसर्जन स्थळांना भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.